त्याचा उद्देश हा होता की त्याचे पैसे परत मिळावे. त्याचा उद्देश हा नव्हता की त्या मुलांना काहीतरी हार्म पोचावं, किडनॅप करून त्यांना काहीतरी करावं. तो शाळेतील मुलांसाठी काम करत होता, त्याला मुलांवरती प्रेम होतं. पण हे जे त्यांनी केलेलं चुकीचं आहे, हे समर्थन आम्ही नाही करत त्याचं. पण आत्ता जी हत्या झाली त्याबाबत सरकार चुकलं, पोलीस चुकले. पोलिसांनी त्याची हत्या नव्हती करायला पाहिजे.
हं.
तो काही क्रिमिनल नव्हता, तो काही गँगस्टर नव्हता, तो काही टेररिस्ट नव्हता की त्याच्यावरती त्याने असं त्याची टोकाची जी स्टेप घेण्यासाठी त्याला छातीमध्ये गोळ्या मारायला लागल्या.
हं.
चला, पोलिसांचं असं म्हणणं की मीडिया माध्यमात असं येतं की त्याच्याकडे गन होती, तो पण प्रयत्न करत होता. एन्काउंटर होताना चकमक दोन्हीकडनं होत असतं, तो दोन्हीकडून गोळ्या आल्या पाहिजेत. आणि हा तर साधा माणूस होता, त्याकडे पोलिसांचं म्हणणं की छर्याची बंदूक होती. छर्याच्या बंदुकीने माणूस मरतो का?
तुम्ही येता का लाईव्ह?
छर्याच्या बंदुकीने छर्याच्या बंदुकीने मोठी इजा होते का? नाही होत. ते फक्त लागतं, ते पक्षांकरता असतं. तर त्यामुळे पोलिसांचं जे म्हणणं आहे ते जस्टिफाईड नाहीये, त्यामुळे कोणते समर्थन होत नाहीये. त्यांचं त्याला त्याची हत्याच करायची होती, त्यामुळे त्याच्या छातीत गोळी मारली.
हं.
चला समजा त्याच्याकडे त्याच्याकडे खरी बंदूक असती तरी देखील पोलिसांनी त्याच्या छातीत गोळी नाही मारायला पाहिजे, त्याला न्यूट्रलाइज करायला त्याच्या पायात गोळी मारली पाहिजे किंवा इतर अवयवात, जेणेकरून तो जखमी होऊन पडेल तिथे आणि तो हेल्पलेस होईल.
हं. बरं.
तसं न करता अमोल वाघमारे नावाचा नवीन एन्काउंटर स्पेशल तयार झालेला आहे, त्याने त्याच्या छातीत गोळी मारली. त्याला हिरो व्हायचं होतं. जुने काही त्यांनी जुने जे एन्काउंटर स्पेशल होते ते त्यासाठी आदर्श असतील. तिकडचे सिनियर पी आय सोनवणे आणि हा मुंडे, आपला हा दत्ता नलावडे, हे दोन तास त्याच्या संपर्कात होते.
हं.
घटने अगोदर दोन तास संपर्कात होते. ही परिस्थिती निवडता आली असती, हँडल करता आली असती, त्यालाही वाचवता आलं असतं, मुलंही सुटली असती. पण तसं न करता हिरो बनण्याच्या नादात फक्त मुलांच्या बहाने सोडवण्याच्या बहाण्याने त्याला मारलं गेलंय आणि त्याचे पैसे किंवा सरकारचे जे काय आहे ते सगळं सेटल करता आलं असतं. तसं न करता त्याची हत्या केली.